सोना, वाचून वाचून काढायचं सगळं, नको काढू.
वेफर स्ट्रॉबेरी.
हो, हे काय आहे?
थंडा.
थंडा ज्यूस हणी हणी मणी. टीम माऊ आहे, टीम माऊ आहे.
आऊशी नाही तर सगळा शिकवलाय मेकअपचा.
टीम माऊला
मेकअप आवडते म्हणून टीम माऊला सगळा माहिती आहे मेकअप.
हा, इथे इथे काय लावतात इथे?
लाइनर.
हो.
आणि इथे डोल्याच्या वरती.
इथे.
इथं
हा.
मस्कारा.
आ.
Ready? 3, 2, 1.
आणल्याच्या हातात दिली बोलते, त्यांच्या हातात दिली.
माझ्या.
बरोबर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही सर्वात अगोदर निघालो आहोत पनवेल.
पनवेल.
थोडंसं काम आहे, तिथं गेल्यावर समजेलच काय काम आहे. जो आमचा सॉन्ग आला Ishqachi Daulat, जर अजून कोणी बघितला नसेल, लिंक दिलेली आहे, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग बघा.
सॉन्ग मस्त झालाय.
तर त्याच्यात थोडीफार आमच्या दोघांची इंटरव्ह्यू होणार आहे पहिल्यांदा. सो बघूया कसा अनुभव आहे आणि कसा नाही. तिथे गेल्यावर आम्ही थोडंफार दाखवू.
हो.
उशीर झाला नेहमीप्रमाणे.
पण सांगा.
हा.
दीदी कशी दिसते बघू.
ये.
अरे वा, सोना बघू, सोना बघू. सोना नेहा कक्कर झाले.
का?
तुझा नेकलेस बाकी आहे बेटा, माझ्या हातात आहे नेकलेस. सोना, तुझा नेकलेस माझ्या हातात आहे.
तिला स्कूलमध्ये
नेहा कक्कर आवडते का तुला?
फॅन्सी ड्रेस मध्ये.
सोना.
सोना, इथे.
कक्कर आवडते? नेहा कक्कर आवडते तुला?
फॅन्सी ड्रेस.
अगं बाई, किती क्यूट दिसते सोना. इथे बघ ना सोना, इथे बघ.
घेतलेला नेहा कक्कडचा, पण टीचर बोलते सॉन्ग नाही चालणार.
अच्छा.
तिचा काय डायलॉग आहे?
मग मंजुलिका झाली का?
का घेतला?
मंजुलिका.
मंजुलिका.
लाका लाका कशी?
सोना, कसा मंजुलिकाचा डायलॉग बोल.
तेवढा विषय नाही होती काय बोलायचं.
हे बघ.
आम्ही मंजुलिका.
आम्ही मंजुलिका है, लका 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 कशा?
तेरा खून पीना है काय?
मुझे तेरा खून पीना है, लका लका.
बोल बोल सोना, बोल सोना, बोल.
नाही, सोनाचं मूड नाही, चला.
हो, सगळ्यांना दाखवलं, मला पण दाखवा की.
तुला तर नेहमीच दाखवतोय.
थांब, थांब. घाम पुसू द्या. कशी दिसते मी?
ये ब्युटिफुल. चलो, आंबाडा काय कंचे मेल्यानीचा आंबाडा वाढला र.
अगं बाई.
स्टुडिओ पण दाखवा, मी दाखवला नाही अजून.
हा.
बघा.
आणि काय?
आम्ही जिंकलो, झाला. आता निघू कडे कडे.
आता कडे कडे नाही बोल.
तर माझा हा स्टुडिओ आहे, मी दाखवला नाही अजून कोणाला.
हो.
ब्लॉग मध्ये बघा, दाखवा सगळ्यांनी.
भारी आहे. हा.
आणि अमोलकर नाव पण दाखवा.
हा.
अमन वास्कर भाई.
वाव. भारी केलं ना, मस्त केलंय.
आणि रेकॉर्डिंग स्टुडिओ.
अच्छा, रेकॉर्डिंग स्टुडिओ सेटअप. आणि हा अमन वास्कर.
अमन कैलास वास्कर.
हा.
आणि यो, रुपांश.
यो यो यो.
यो कोण आहे काय माहिती?
चोर चोर आहे ह्यो.
दात कोणी खाल्लं?
उंदराने घाललं नाही, उंदराने.
कोण आहे ह्यो?
वापरलं दात. हा, आयला तर आता हड्डी तरवलं नसेल जमत.
नाही. चावून देऊ का, चावून देऊ?
ए शेंगटाची शिंग खाता येते का? शेंगटाची शिंग खाता येते का?
ए, मी चावून देईन, चावून देईन तुला, tension घेऊ नको.
चला गाईस, तर लग्न लग्न गेल्या वर्षी झाले, पण यांना ते जेवायला बोलवतात तेव्हा साडी द्यायला भेटली नाही, तर यावेळी आज स्टुडिओला आल्यात आणि आता कुरकुरे, जेली, बिस्किटा, हो, कॅडबरी सगळा बरा ओटी भरा आता तुम्ही.
पाकिटा पण आणले.
पाकिटा बी आणले, सेंट पण आणले. हल्ली गरमी जास्त आहे ना.
गरमी जास्त आहे.
हा.
जरा आत होतं चित्त.
लगेच खोलाचा.
लगेच.
लगेच खोलाचा गाडी.
गाडीनच काम निघेल त्यांचं.
दोन माणसं एक तर आहेत इकडे आपली, बघतात ते बघ.
असं नाही, काय नाही, काय नाही, बरोबर आहे.
तुम्हाला पण भेटेल, टेन्शन
भेटेल, भेटेल, जरा थांबा.
हा, ए, दोन मिनिटं.
जरा कल काढा.
हा, इकडे बघा, इकडे बघा. घे ते देतो मी. घे रे.
असं मध्ये घ्या ना, म्हणजे त्यांना
पापा किती जाते?
काय गुड्डूच्या मनात लड्डू फुटत बाबा बाबा.
खावाला ना.
आम्ही खाली चिकन थाली, तुम्ही खाई ही थाली.
हे बघा, हे बघा.
ओट भरणीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आयरची पाकिट पण भेटले नाही ना. 101 रुपया.
101 रुपये.
101 रुपया. थांबला तर इकडे जा.
मला पण भेटलेला.
तुला पण भेटलेला, यांना पण भेटलेला.
मला पण आहे.
पण ते 101 रुपया दाखव जाता वरती दिसतं म्हणून बोललोय. हा बघ, 101 रुपया.
नवीन स्टाईल आहे काय?
नवीन स्टाईल आहे, नवीन स्टाईल. 101 रुपया.
मारू का तुझ्या?
मार तोंडावर.
चला, आता पेट पूजा करूया.
हा, जाऊ, चला जाऊ.
चला, बिड्यान कोंबरा आहे, कोंबरा खाव ना कोलबीची.
नुसतं जेवायलाच लागतं.
बघतोय तू जेवतास का उपाशी राहते आता?
उपाशी राहतो.
बघता होता.
हा, बघ.
हा, आता बघता मी.
भरपूर दिवसानंतर तुझी दुश्मन भेटलेली आहे.
दुश्मन.
चला आता काय होऊन जाऊ दे, एक होऊन जाऊ दे.
नको जाऊ दे.
दे लाफा दे, लाफा दे.
नको जाऊन दे बोलतात.
ए, लाफा दे.
नवरा बायको मला काही पण बोलते, लगीन झाले तर.
हा, आम्ही आलो घरी, थोडासा आराम केला, कारण बाहेर ऊन एवढं आहे का पोरी पण थकल्या आणि आम्ही पण थकलो. हे तर अजून वर आलेच नाही, कारण गाडीचा टायर फुटलाय, तर हे खालीच आहेत अजून, गॅरेजवाला आलाय म्हणून.
माहिती.
गिफ्ट मावला आणि मामाला भेटला
म्हणून आम्ही दोघी फोडू याला.
ओके, हळूहळू फोडायचं, भांडण नाही करायची. ओ, काय काय? वाचून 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 काढा, वाचून. सोना, वाचून वाचून काढायचं, सगळं नको काढू.
वेफर.
ओ, हे काय आहे?
थंडा.
थंडा ज्यूस, हनी हनी मणी.
Mix fruit juice.
हे काय आहे?
Chocolate.
Nova Nova chocolates.
लट्टा चोको.
लोको चोकोपाई पक.
Fantasy.
Dark fantasy, oh my God, एवढा मोठा पॅकेट.
दुकानात पण आहे.
आई, बॅडिश गर्ल.
आणि हनी पण भेटलाय.
हनी पण आहे ना?
आमचे पिलर आपल्याला इकडू लागले मग.
भाजीवाली.
आणि ही टोकरी दिले, याच्या आतमध्ये ते सामान होता.
भाजीवाली. भाजीवाली.
आणि पहिले मी खाईन.
पहिला तू काय खाशील? गर्ल्स आणि माऊला. Oops, thank you.
तू मागं आहेस म्हणून तुला घे माव.
घे माव.
Thank you. तू सगळं मलाच देते का? मग तुला काहीच नको? लोटो चोकोपाई, तुला काहीच नको?
नाही,
तीन घेतलाय.
आणि मला?
याच्यामधला अर्धा अर्धा आपल्याला चौघा नाही.
नोवा नोवा.
मी खाऊ?
मला काहीच नको देत तुम्ही.
तुला पण देईन मी आता.
यो आपल्या चौघा नाही.
ओके.
पण आता आपण फक्त तिघ आहेत.
मामा येतील, मामाला थोडंसं ठेवू आपण.
हा, अरे आपण तिघीनच सगळा घेतला, मामाला तर काहीच नाही ठेवला.
थोडा मामाला पण ठेवू ना.
हा, आपण मामाला पण देऊ. Sharing is yes. ओ.
पहिले मी यो खाऊन बघ.
नाही, आता दीदी मी सोना फोडते ना, तो खाऊ थोडा थोडा. ओके.
फर्स्ट टाइम बघितलं.
आणि खाऊन घेऊ, फ्रेश होऊ आणि आपल्याला आता जायचंय.
आणि पॉकी पण खाल्लं होतं.
हा, इकडे बघा, खाऊन फ्रेश व्हायचं आणि कुठे जाय
म्हणजे दांडी, त्या वरती चॉकलेटी जाड जाड असतो ना थोडा थोडा. आणि त्याच्या खालती अशी छोटी पतली वाली व्हाईट व्हाईट लाईन पण असते.
अच्छा, झालं बोलून? मी बोलू आता?
हा.
ओके. आणि खाऊन फ्रेश होऊन आपल्याला आता कुठे निघायचंय? कुठे निघायचंय?
मॉलमध्ये.
No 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 no.
मध्ये.
No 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 no.
गार्डनमध्ये.
No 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 no.
गाडी.
स्विफ्ट, स्विफ्ट गाडी नवीन आलेली आहे.
म्हणजे?
तिच्या लॉन्चिंगला चाललो आहोत आपण.
मग आपण टीव्हीवर पण
एरोप्लेन मध्ये.
नो.
ऍड मध्ये येऊ ना आपण मग. ये ऍड मध्ये.
गब्बू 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 गब्बू.
आपण ऍड मध्ये असतात ना.
गब्बू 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 गब्बू.
खोलायला कोशिश करते तरी पण नाही खोलत.
टिंग.
दाखव.
टिंग. सोना, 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 इकडे बघ. सोना, सोना, इथे ये ना. सोना, बाबा बाबा औ.
अरे.
सोना इथे, सोना इथे, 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 इथे. शांत बस.
माऊ, तू तू पप्पी घे आणि चाव इथं.
थांब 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 थांब.
ठीक आहे?
चावू? ओके, थांब थांब, शांत बस, शांत बस. टिंग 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 टिंग. गब्बू टब्बू.
हे काय? ई.
काय बघू कसं आहे?
या मिळते.
मेल्ट झालाय तो. छी, असं काय तोंड केलंय? मेल्ट झालं.
बिस्किट आहे बघ.
काय?
मागे बिस्किट आहे. डार्क सारखा दिसतो.
लागतो कसा? कसं झालता कसं आधी? नॉम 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 नॉम.
तू पण टेस्ट करते.
हा, थांब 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 थांब. मस्त लागतो.
तू पण खाते?
हम्म.
तुला पण खायचे.
अरे हा का, हा का, हा का, हा का?
मेल्ट आहे पण टेस्ट बघा.
ऊ, चलो.
चला, आता निघालो आम्ही लॉन्चिंगला. आणि लॉन्चिंगला निघता निघता सोनाची मेकअप कमी झाली सोनाला.
सोना, बघू, इकडे बघ, किती क्यूट दिसते माझी क्यूट गर्ल.
सोना. इथे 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 लावतात ते काय बोलतात इथे?
Compact powder.
Blush.
No.
Blusher आणि कॉम्पॅक्ट पावडर.
ये.
अगं बाई.
वा, बघ गायला औषध.
टीम माऊ आहे, टीम माऊ आहे.
औषध नाही तो सगळा शिकवलाय मेकअपचा.
टीम माऊला
मेकअप आवडते म्हणून टीम माऊला सगळा माहित आहे मेकअप.
हा, इथे इथे काय लावतात इथे?
लाइनर.
हो.
आणि इथे डोल्याच्या वरती.
आणि इथे?
इथं
हा.
मस्कारा.
आणि इथे?
लिपस्टिक.
तिथं तिथं बघू.
पाऊट.
पाऊट.
मेकअपचा सगळा माहिती.
उप, सॉरी.
टीम माऊला आवडते म्हणून सगळा माहित असतो.
आणि इथे इथे विचारा, इथे इथे.
अच्छा, इथे?
Eye shadow.
ये ये ये.
व्हिडिओ डॅडीने बघितले तर डॅडी ओरडते.
सोनाला मेकअप पाहिजे हा डॅडी बघा.
बघा.
आणि इथं काय लावायचं ते तर विसरली तुम्ही.
काय लावायचे तिथं?
टिकली.
हा.
आणि इथे इथे इथे?
मागच्या वेळेस सांगते, मागच्या वेळेस.
असे असे लांब लांब.
सिंदूर.
अगो बाई.
बिंदी आहे एक.
मागच्या वेळेस सांग ना, माऊ मला फाउंडेशन लावशील?
हा का?
बसते का गप फाउंडेशन?
आणि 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 सांग, अक्का फेशियल काय लावायचे ते तर सांगा.
काय?
अक्का फेशियल काय लावायचे ते सांगा.
हा, अख्ख्या फेशियलला काय लावतात?
फाउंडेशन.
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 मग नंतर त्याच्यावर.
Ready, 3, 2, 1. तर मित्रांनो, नवीन स्विफ्ट गाडी तुम्हाला कशी वाटते एकदा बघा. तुम्ही गाडी पूर्ण आतून चेक करू शकता. त्याचप्रमाणे आम्ही बाहेर सुद्धा एक गाडी बघायला ठेवलेली आहे. तर ज्यांना बाहेर पण गाडी आपण ठेवली, आतमध्ये पण ठेवली आहे. आणि त्याचप्रमाणे ज्यांना कोणी गाडी बुक करायची आहे तर त्यांच्यासाठी एक खास ऑफर ठेवलेली आहे.
थ्री बोलूंगा सर. 1, 2, 3, स्टार्ट.
सर्वांनी या, सर्वांनी.
हा, बस. घ्या वन, घ्या, चला वन, घ्या सर. 1, 2, 3, स्टार्ट.
चला, दिवसभराची कामं आटपून आता आलो योगेशच्या पूजेला, म्हणजे लग्नाची पूजा आहे. सो आज दिवसभर थकलोय, त्याच्यामुळे जास्त पूजेचा काय ब्लॉग घेता आला नाही. आता मस्त पाया वगैरे पडलोय आणि आता जेवून घरी जायचं.